केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजनांचा लाभ प्रशासनाने गरजूपर्यंत प्रभावीपणे पोहोचवावा असे निर्देश केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आढावा बैठकीत दिले आहेत.
जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहामध्ये सामाजिक न्याय विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचा आढावा घेण्यात आला. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाचे कुलगुरू विजय सरवदे, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक ग्रामीण डॉक्टर विनयकुमार राठोड, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण प्रदीप भोगले, जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक मंगेश केदार, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. केंद्र शासनातर्फे पंतप्रधान आवास योजना, उज्ज्वला गॅस योजना, जनधन योजना, दिव्यांगांसाठी सहाय्य, आंतरजातीय विवाहासाठी प्रोत्साहनपर अनुदान योजना, ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री सामाजिक न्याय विभागामार्फत राबविल्या जातात. या योजना राबवत असताना जिल्हा प्रशासनातील प्रत्येक विभागाने जबाबदारीने काम करणं आवश्यक आहे. सर्वसामान्यांचा जीवनस्तर उंचावण्यासाठी शासन त्यांच्या पाठीशी असून तसा विश्वास अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणेने त्यांना द्यावा, असे मंत्री आठवले यांनी सांगितले.
आज या ठिकाणी शासकीय बैठक घे घेण्यात आली आणि जिल्हाधिकारी स्वामीजी यांनी सगळं नियोजन त्यांच्या ऑफिसमध्ये बैठकीचं केलेलं होतं आणि अनेक विषयांचा आढावा घेण्याचा मी प्रयत्न केला. सरकारी योजना आहे, त्या सरकारी योजना जे इम्प्लिमेंटेशन आहे ते इम्प्लिमेंटेशन कसं चाललेलं आहे या संबंधामध्ये चर्चा करण्यात आली आणि त्याच्यामध्ये जी आपली जिल्ह्याची पॉप्युलेशन सदतीस लाखापर्यंत आहे, तर यामध्ये रमा योजनेची जी घरं आहेत ग्रामीणची, ती आतापर्यंत एकोणतीस हजार ब्याण्णव एवढी रमा योजनेची घरं बांधण्यात आलेली आहेत आणि शहरामध्ये सहा हजार नऊशे सत्तावीस अशी माहिती मला देण्यात आली. त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेची घरं एकवीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव ही ही एवढी घरं या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर आपली जी उज्ज्वला योजना आहे, गॅस सिलेंडरची योजना पासून दहा लाखापर्यंत देण्याचा निर्णय सरकारचा होता आणि आता तो वीस लाख केलेला आहे. नवीन सरकार आल्यानंतर त्यामध्ये दहा लाखापेक्षा वीस लाखापर्यंत केलेला आहे आणि त्यामध्ये कसलंही गॅरंटी न देता हे लोन देण्याचे आदेश माननीय प्रधानमंत्र्यांचे आहेत.
आणि आतापर्यंत जवळजवळ प्रधानमंत्री आवास योजनेची घरं जी देशामध्ये चार कोटीपेक्षा जास्त बांधण्यात आलेली आहेत. त्यानंतर उज्ज्वला योजना जी आहे, या उज्ज्वला योजनेची अकरा लाखापेक्षा जास्त लोकांना देशामध्ये गॅस सिलेंडर देण्यात आलेले आहे. त्यानंतर जी मुद्रा योजना आहे, ही मुद्रा योजना जी आपण सांगितली त्यामध्ये जिल्ह्यामध्ये जवळजवळ दोन लाख त्रेसष्ट हजार एवढ्या लोकांना कर्ज मिळालेलं आहे आणि हे जवळजवळ एक हजार आठशे नऊ कोटीचं कर्ज आहे. आणि त्यामध्ये एस सी एस टीचे जवळजवळ चोपन्न हजार लोकांना हे लोन मिळालेलं आहे. आणि देशामध्ये जवळजवळ सेहेचाळीस कोटी लोकांना म्हणजे तरुणांना हे लोन मिळालेलं आहे आणि अनेक तरुणांनी आपले छोटे मोठे उद्योग टाकलेले आहेत. जी जनधन योजना आहे, तर जनधन योजनेचे अकाउंट देशामध्ये एकावन्न कोटीपेक्षा जास्त उघडण्यात आलेले आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ पंधरा लाख अडतीस हजार जनधन योजनेचे अकाउंट आहे, ते देशामध्ये तर एकावन्न कोटीपेक्षा जास्त अकाउंट आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पंधरा लाख अडतीस हजार एवढे एवढ्या लोकांचे अकाउंट या स्कीमच्या अंतर्गत उघडण्यात आलेले आहे. त्यानंतर सुरक्षा विमा योजना एक आहे आणि या योजनेच्या अंतर्गत जवळजवळ अडीच लाखापेक्षा जास्त लोकांना त्यामध्ये त्यांची नावं नोंदवण्यात आलेली आहे. आणि ही स्कीम अशी आहे की त्यांनी प्रत्येक वर्षाला वीस रुपये भरायचे आणि एखादा अपघात झाला आणि अपघातामध्ये मृत्यू झाला तर त्यांना दोन लाख रुपये मिळतात, अशी स्कीम आहे. तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं सातत्यानं सर्व ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा नगरपालिका सगळ्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे की या योजनेचा फायदा घेण्यासाठी आपलं नाव नोंदवा आणि वीस रुपये भरा. तर अशा अनेक लोक आपले असे फॉर्म भरत आहेत आणि ही स्कीम मला वाटतं की अत्यंत चांगली असणारी स्कीम आहे. आणि उद्योगामध्ये सुद्धा आम्हाला पुढे जायचं आहे. माझं तरुणांना आव्हान आहे की सरकारच्या एम एस एम ईची योजना आहे, खादी ग्रामोद्योगची योजना आहे, N S F D C माझ्या मंत्रालयाची योजना आहे, महात्मा फुले कॉर्पोरेशन आहे, N S F D C आहे, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आहे, लिडकॉम आहे. तर अशा अनेक ज्या संस्था सरकारच्या आहेत त्याचा फायदा घेऊन आपण आता उद्योगामध्ये आलं पाहिजे. सरकारचं व्हिजन आहे, नरेंद्र मोदी सरकारचं व्हिजन आहे की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देशाला एका उंच अशा पातळीवर आपल्याला घेऊन जायचं आहे.